Ambad industries and manufacture association या उद्योजकांच्या संस्थेच्या नुकतीच निवडणूक पार पडली असून यात विजयी झालेल्या एकता पॅनलच्या सर्व उमेदवारांनी संस्थेच्या सदस्य वार्षिक सर्वसाधारण सभेत पदभार स्वीकारला आहे. यात आयमाच्या अध्यक्षपदी ललित बुब, उपाध्यक्षपदी राजेंद्र पानसरे, जनरल सेक्रेटरीपदी प्रमोद वाघ, खजिनदारपदी गोविंद झा, सचिवपदी हर्षद बेळे, योगिता आहेर, तर सदस्यपदी जितेंद्र आहेर, जयदीप अलीम चंदानी, सुमित बजाज, अविनाश बोडके, श्वेता उज्ज्वल चांडक, कुंदन डरंगे, विराज गडकरी, राहुल गांगुडे, हेमंत खोंड, उमेश कोठावदे, विनोद कुंभार, रवींद्र महादेवकर, अविनाश मराठे, जयंत पगार, श्रीलाल पांडे, जगदीश पाटील, करण सिंग पाटील, मनीष रावळ, रवी शामदासांनी, धीरज वडनेरे, देवेंद्र विभूते, अभिषेक व्यास, दिलीप वाघ, अजय यादव, रवींद्र झोपे आदींनी देखील पदभार स्वीकारला. यावेळी विविध मान्यवरांनी नूतन कार्यकारिणी मंडळाचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात येऊन यावेळी विविध मान्यवरांनी नूतन कार्यकारिणी मंडळाचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत शुभेच्छांचा वर्षाव केला. अंबड औद्योगिक वसाहतीत मागील दोन वर्षात केलेल्या विकास कामे पुढील दोन वर्षात याच पद्धतीने चालू राहतील असा विश्वास नवनिर्वाचित अध्यक्ष ललित बुब तसेच जनरल सेक्रेटरी प्रमोद वाघ यांनी व्यक्त केला.
आज अ, आपली ॲन्युअल जनरल मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये आपण नवीन जी बॉडी इलेक्ट होऊन आली ती त्या सगळ्यांनी आपले आपले जबाबदारी स्वीकारल्या आणि मी ॲज अ अध्यक्ष आज जे पदभार घेतला आहे अ, आणि निखिलनी निखिल पांचालजीनी जे काम केलेले आहे ते खूप मोठा काम अ, माझ्यासमोर आता एक लक्ष ठेवलं आहे आणि त्या लक्ष्याला पूर्ण करण्यासाठी माझी टीम, प्रमोद वाघ, पूर्ण ओ बी, पूर्ण ए सी जी आलेली आहे, ते आम्ही या दोन वर्षात जे जे आमचे अ, आंतरराष्ट्रीय म्हणा किंवा अ, राष्ट्रीय म्हणा किंवा नाशिकचे जे मुद्दे आहे ते आम्ही अ, बऱ्यापैकीने अ, पूर्ण पडू अ, का पार पाडू आणि अ, लवकरच लवकर जेवढे जेवढे आता जसं या सभा अ, आमचे सभासद जोशी जोटो जोशी साहेबांनी सांगितलं, जी एस टीचा मुद्दा आहे, एम I D सीचा, घरपट्टी आहे आणि बाकीचे जे इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड आहे तेवढे जे अ, सगळे जे कामं आहे ते आम्ही अ, सगळ्यात प्रथम ते हातात घेऊ आणि त्याच्यानंतर पुढचे जे मोठे प्रोजेक्ट लवकरात लवकर आम्ही तुम्हाला अ, कळवू.
अ, निश्चितच जसं आपण आता ऐकलं की आमचे जे प्रेसिडेंट्स आहेत ते मनापासून अ, खूप चांगले आहेत आणि त्यांच्या महत्त्वाकांक्षा खूप मोठ्या आहेत. आणि माझं कार्य एकच राहील की ते जिथे म्हणतील तिथे त्यांना जे लागेल ते ते सगळं त्यांना द्यावं आणि तो पूर्ण सपोर्ट माझ्याकडून राहील, हीच मी ग्वाही देतो सगळ्यांना. Thank you very much.
यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, आयमाचे माजी अध्यक्ष निखिल पांचाळ, ज्येष्ठ उद्योजक राधाकृष्ण नाईकवाडे, प्रदीप बुब, जे आर वाघ, जयप्रकाश जोशी, संदीप सोनार, राजेंद्र वण्णरे, कैलास पाटील आदींसह उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.